जेजुरी गडावर महाशिवरात्र निमित्त त्रैलोक्य दर्शन घेण्यासाठी भाविकांची अलोट गर्दी. महाशिवरात्री निमित्त अखंड महाराष्ट्राचं कुलदैवत आणि बहुजन समाजाचे लोकदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी गडाच्या मंदिरात आणि शिखरावर असणाऱ्या स्वर्गलोकी, भूलोकी व पाताळलोकी त्रैलोक्य या शिवलिंगाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी गर्दी केली होती. आज पहाटेपासून रांगा लावून हजारो भाविकांनी देवदर्शन घेतली. जेजुरी गडावर एळकोट एळकोट जय मल्हार सदानंदाचा एळकोट हर हर महादेवाच्या जयघोषानं वातावरण मल्हारमय झाले. जेजुरीला दक्षिणेकडील काशी मानलं जातं. कैलास पर्वतानंतर जेजुरी गडावर शंकर व पार्वतीचे एकत्रित स्वयंभू शिवलिंग पाहण्यास मिळते. म्हणून महाशिवरात्री यात्रेला इथं वेगळे धार्मिक महत्त्व आहे. जेजुरी गडाच्या मुख्य मंदिरावरील शिखरात असणारे शिवलिंग हे सर्वलोकी शिवलिंग मानलं जातं, तर गडावरील मुख्य मंदिरातील स्वयंभूलिंग हे भूलोकी शिवलिंग आणि गाभाऱ्यातील मुख्य मंदिराशेजारी असणाऱ्या गुप्त मंदिरातील तळघरात असणारं शिवलिंग पाताल लोकांपैकी शिवलिंग मानलं जातं. मुख्य मंदिरातील स्वयंभू शिवलिंग हे दर्शनासाठी रोज खुले असते, तर मंदिराच्या शिखरावरील व मुख्य मंदिरातील तळघरातील शिवलिंग हे केवळ वर्षातून एकदा महाशिवरात्री दिवशी दर्शनासाठी उघडलं जातं. महाशिवरात्रीला जेजुरी गडावर त्रैलोक्य शिवलिंग दर्शनाची मोठी पर्वणी असल्यानं हजारो भाविक हा लाभ घेण्यासाठी मोठी गर्दी करत असतात.
महाशिवरात्रीचा एकदाच अभिषेक आहे, वर्षातून एकदा.
आजच्या दिवसाचं काय महत्व आहे?
सप्रेम जय मल्हार. प्रथमतः महाशिवरात्रीच्या मार्तंड देव संस्थांतर्फे, जेजुरीकर नागरिकांतर्फे मी अखंड भारतातील ना हिंदू धर्मीय लोकांना शुभेच्छा देतो. महाशिवरात्रीच्या पवित्र दिनी आज आपल्या जेजुरी गडावर 3 लिंग ओपन केले जातात. त्यातलं आपण जे बघतो ते स्वर्गलोक म्हणतात, जे शिखरामध्ये आहे, जे आपण कायमस्वरूपी 365 दिवस ज्याचे दर्शन घेत असतो ते भूलोकीचं स्वयंभूलिंग आहे. आणि त्याच्याच खाली तिसरं पाताळ लोकातलं स्वयंभूलिंग आहे, जिथं भगवान शंकर माता पार्वती बरोबर विराजमान झाले आहेत, म्हणजे खंडेराय म्हाळसाई बरोबर विराजमान झालेले आहेत. तेही स्वयंभूलिंग आज ओपन केले जातं. त्यामुळे जे स्वर्गलोकी असेल, पाताळ लोकी असेल आणि भूलोकी असेल, अशा तिन्ही लिंगांचे दर्शन आजच्या महाशिवरात्रीच्या निमित्ताने होतं. त्यामुळे हा अतिशय पवित्र दिवस मानला जातो. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाचा लाभ घेतात.